विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटातील दोन मंत्र्यांमध्ये राडा झाल्याची बातमी समोर आली आहे. शिंदे गटातील मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात धक्काबुक्की झाल्याची बातमी समोर आली आहे. बघूया सविस्तर बातमी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहात आले होते. त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातील आमदार त्यांच्यासोबत होते. त्यानंतर मुख्यमंत्री सभागृहात गेले. त्यावेळी लॉबीमध्ये महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्येही धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली. यानंतर शंभूराजे देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली. कोणत्या कारणावरून हा वाद झालाय अद्याप समजू शकले नाही. मात्र ज्या पद्धतीचा हा वाद आहे एकाच पक्षातील दोन नेत्यांमध्ये झालाय हे समोर आलंय. यावरून राजकीय वर्तुळात पक्षांतर्गत कलहाच्या चर्चा सुरू झाल्यात. आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं हे खरं तर महायुती सरकारमधील अशी एक पहिलीच आणि एक मोठी घटना आहे. मात्र ही वादावादी आहे ती लॉबीमध्ये पार पडली आणि त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असणारे भरत गोगावले आणि मंत्री शंभूराजे देसाई यांनी मध्यस्थी करत महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांना थांबवण्याचा प्रयत्न केलाय. आता सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षधारांमधले आमदारांमध्ये वादावादी पाहायला मिळाली. आता विरोधक या सगळ्या विषयांवरून राजकारण करताना आपल्याला पाहायला मिळतील, गोंधळ घालताना पाहायला मिळतील. आमदारांमध्ये समन्वय नाही, आमदारांमध्ये वादावादी होत आहेत, पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार होतोय. अशा पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय आणि तोही थेट आता विधिभवनाच्या सभागृहात पाहायला मिळाल्यानं अनेक चर्चांना उधाण आलंय. राज्याच्या राजकारणाचा गडा ज्या विधिमंडळातून हाकलला जातोय तिथे जनतेचे प्रतिनिधित्व करणारे दोन सत्ताधारी पक्षाचे आमदार भिडल्यानं आता राज्याच्या राजकारणात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या मनात उपस्थित झालाय. महायुती सरकारमधील तीन पक्ष एकत्र पुढे जात आहेत, त्यामुळे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपण करणं किंवा धुसफूस दोन पक्षातल्या आमदारांमध्ये होणं आजवर आपण पाहिलं, पण एकाच पक्षातले आमदार आणि त्यातही मंत्रीसुद्धा या वादाचे सहभागी होत आहेत. ही घटना अत्यंत गंभीर आहे. या घटनेच्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे काय करणार आणि कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या वादामुळे शिंदे गटातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. Bureau report, Saprem Marathi.